ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तरेश्वर पेठेतील शाहू ज्ञानमध्ये वृक्षारोपण. महाराष्ट्र राज्याचे उच्च शिक्षण व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपतर्फे उत्तरेश्वर पेठमध्ये वृक्षारोपण करण्यात आलं.
महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तरेश्वर पेठेतील शाहू ज्ञान परिसरामध्ये महाराष्ट्र प्रदेश भाजपचे सचिव महेश जाधव व कोल्हापूर जिल्हा भाजपचे अध्यक्ष विजय जाधव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी सुनील पाटील, संदीप कुंभार, भरत काळे, विराज चिखलीकर, दीपक काटकर, अमय भालकर, विशाल शिराळे, सुशांत पाटील, अनिकेत अत्तिगरे, दिग्विजय कालेकर, संतोष माळी, महेश यादव, सार्थक खटावकर, अश्विन सरडे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.